सो आता शिवांशला ओवाळत आहेत त्याच्या आजी. सो आम्ही आलो हो हो ठाण्यातल्या Karvan menu B B Q buffet and bar ह्या बँक्वेटला. शिव <laughs> आता सेल्फी काढायला मुक्ताचे पप्पा आणि मुक्ता ह्या ऑटोमध्ये बसले आहेत.
Photo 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 photo. अच्छा अच्छा अच्छा, बाबांबरोबर बाबांबरोबर मी नाही घेत.
सो हे चिकन मोमोज आलेले आहेत, भारी आहेत. बापरे. <laughs> सो मेन कोर्स मी आणलेला आहे आणि त्याच्यात आहे, बापरे, तुम्ही बघू शकता कसली भारी क्रॅब आहे. जसं जेवणाचं ताट भरतात, पूर्ण प्लेट भरते, तसंच मयूरने स्वीटची प्लेट पण भरली आहे. सुपर, मी हीच घेणार व्हिडिओ. हॅलो गाईज, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग असणार आहे बर्थडे पार्टीचा. हो, आज आम्ही एका बर्थडे पार्टीला चाललो आहे आणि ती Birthday party आहे शिवांशी, म्हणजे मुक्ताच्या आत्याच्या मुलाची. आणि अगदीच तीन दिवसांनी तो मोठा आहे. हो, ते दोघंजण एकाच इयरला झाले होते आम्हाला आणि तीन दिवसाचाच गॅप आहे आमच्यामध्ये, आणि म्हणजे मुक्तामध्ये आणि शिवांशमध्ये. म्हणजे अठरा जुलैला शिवांश रात्री साडेतीन चारच्या दरम्यान झालेला आणि मुक्ता एकवीस जुलैला संध्याकाळी सात सव्वा सातला झालेली. सो आज आम्ही बड आम्ही बड्डेला त्याच्या चाललो आहे. लास्ट इयर त्याचा बड्डे मोठ्या हॉलला केलेला, खूप छान असा सेलिब्रेट झाला. त्यावेळेस माझं चॅनल नव्हतं, नाहीतर तोही व्लॉग आपण आपल्या चॅनलवर असता. पण आजचा ह्या इयरपासून मी व्लॉगिंग स्टार्ट केली आणि सो विचार केला की ही Birthday party नक्कीच आपण कॅप्चर केली पाहिजे, की आज आम्ही काय काय घालणार आहोत कपडे, त्याच्यानंतर केक कटिंग कसं होईल आणि मुलं काय काय एन्जॉय करणार आहेत, फूड काय असणार आहे, हे सगळ्या व्लॉगमध्ये असणार आहे. ओके, तर चला पहिला मी छान रेडी होते, मुक्ताला छान रेडी करते आणि मग तुम्हाला आमचा आउटफिट दाखवते. ओके, स्टे ट्यून, बाय. हो, आम्ही निघालो आहोत. मी असे क्रॉप टॉप, ब्लॅक पॅन्ट आणि अशी क्यूटशी अशी हँडबॅग घेतलेली आहे. मयूरने पर्पल कलरचं टी शर्ट, ब्लॅक पॅन्ट आणि मुक्ताने असं क्यूट असं जॉगर्स, टी शर्ट आणि हेअरस्टाईल केलेली आहे. ओके, तर आता डायरेक्ट आपण भेटूया लोकेशनला. बाय. तो आता शिवांशला ओवाळत आहेत त्याच्या आजी.
बापाजे.
Just like that.
हा बापा.
Backs it up. It's back-to-back boundaries.
आ करा.
That
आता करा बापाने दोन्ही हात जोडा.
जे जे करा, जे जे करा.
Jamie Smith is now going to go on the attack with England eight down.
तुला पण Babu.
That's a sweet strike.
शिवाय ना बाबू.
Mukta
Heaved away leg side. It's going to be fifty.
Shiv Shiv
And it's well fielded in the deep. So it is just a single.
दोघांची भांडणं चालू आहे.
इकडे बघ, इकडे बघ.
ये
Has been so far for the debutant.
इकडे बघ शिवांश,
शिवाजी
Jamie Smith
इकडे बघ.
इकडे बघ, मामा काय बोलतो बघ, मामा मामा काय करतो बघ.
from ninety-eight balls.
तुला पण खायचं बाबा मोरया.
The quickest bowler in the West Indian lineup.
खाली बसा बसा, वर बसा मुक्ता, वर बस.
Jamie Smith skipped down the track and
तिला पण
हे जास्त
cutted it into the stands.
लावायचं, तिला पण लावायला लावा. तांदूळ आहे साखर वाटी.
Beautifully hit. It's not easy.
लाव टाक इकडे. हा
दादाला बरं.
हे धर, हे धर, हे धर मुक्ता, हे धर.
Yeah.
Shiv हे शुगर देते आता, शुगर देते मुक्ता, हे दे आता, शुगर दे.
ए बस इथे.
It's a bit wide.
त्याच्यात घे,
So late,
बरं दादाला, दादाला बरं. आ आ कर दादा.
आ आ आ आ कर लवकर.
शिव ते बघ मामा बघतोय, आ कर, नीट बस.
too hard.
आ
Ball hit the It is a short ball, but as in the previous over, Root just keeps it down, rolls his wrist, takes another boundary.
Hey happy birthday Shivansh. हाय करा, हाय करा, हाय करा. hi. पा दे त्याला, किशी करा, किशी करा, किशी घे, किस
दादा
Joe whose quality is always going to be able to
दे त्याला.
Mukta मुक्ता काय बोलतो?
Mukta नाव आहे तिचं, मुक्ता. बोल शिव, मुक्कू मुक्कू बोल.
हा,
हा
<laughs>
एकच.
कची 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 मुक्कू. इथे बसा मुक्ता, इथे बसून बघा.
फायनली इथे पण आम्ही कार्टून लावलेलं आहे, त्याशिवाय हे दोन कार्टून शांत नाही बसणार.
डान्स कशी करणार? आह, आह, आह. शिव डान्स करा. हे बघ मुक्ता कशी करते बघ. कर मुक्ता डान्स.
सो आम्ही आलो हो हो ठाण्यातल्या Karvan menu B B Q buffet and bar ह्या बँक्वेटला शिवांचा बर्थडे सेलिब्रेशन करायला आणि हे आहे ठाणा वेस्टला. तुम्ही लोकेशन बघू शकता. तर इथे एक ऑटो आहे, ह्याच्यावर बसून फोटो काढू शकतो. त्याच्यानंतर हे असं एक चेअर आहे, त्याच्यानंतर हा असा झुला आहे. <laughs> इथे असं छान असं आपण फोटोशूट करू शकतो. हाय मुक्ता, हाय मुक्ताचे पप्पा. खूप छान आहे. इथे बसा ना, कारवान मेनू इथे बसून बघा ना. <laughs> आता सेल्फी काढायला मुक्ताचे पप्पा आणि मुक्ता ह्या ऑटो मध्ये बसले आहेत. चालवा मग.
हे खाली नको.
आता मुक्ताला लगेच पाळण्यात बसायचंय. हाय शिवाय. <laughs> तो सगळ्या लेडीजचा इथे फोटोशूट चालू आहे. पप्पाने अशा पद्धतीने फॅन हा फॅन बरोबर बघून बसलेले आहेत. <laughs> हा मुक्ता, थंड होणार जेवण तुमचं, तुमची बार्बिक्यू हे होणार, विजली जाणार लगेचच.
जाऊ चालेल, गरम नाही झालं पाहिजे.
हा चालेल, गरम नाही झालं पाहिजे. आता चाललाय हा आजी आजोबांना घेऊन कुठेतरी फिरायला. ही आहे शिवांशी पणजी, ही शिवांशी आतू आहे, हे शिवांशी आजोबा आहेत, शिवांचे पप्पा आहेत हे, आणि ही शिवांशी आजी आहे. सो सगळं सगळीकडे फोटोशूट चालू आहे जोपर्यंत सगळेजण येत नाही, ज्यांना ज्यांना इन्व्हाइट केलंय बर्थडेला तोपर्यंत. हा आहे रेयांश आणि हा मुक्ताचा मोठ्या आत्याचा मुलगा आहे. ओके, सो हे किचन आहे आणि इथे स्टार्ट होतोय पिझ्झा. तो पिझ्झा सेक्शन आहे. हे आहे डिमसम, हे मला माहित नाही हा काय प्रकार आहे. हा पास्ता आहे, हे पास्ता काउंटर आहे. त्याच्यानंतर हे चाट आहे, इथे पाणीपुरी वगैरे हे अशा पद्धतीने सर्व होणार आहे. आणि इथे जलेबी, ओके, त्याच्यानंतर आईस्क्रीम आणि डेझर्ट अशा पद्धतीने हे किचन आहे. ओके, डेझर्टमध्ये काय काय आहे आपण बघूया.
अरे यार, अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
पा दे पप्पा, कुकू पा दे.
ठीक आहे. कोणाची बाबा? माझे बाबा.
हे बघ, हे बघ दादा, बघ दादा कुठे दादा? इथे बघ.
हाय कुकू, हाय मुक्ता.
हे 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 बघ, इकडे बघ.
तो केक आलेला आहे बर्थडे बॉयचा आणि हा थीम आहे मंकीची. मंकी.
वन टू, चला कापा.
क्लॅप करा सगळे, क्लॅप करा.
या.
हा
थांब जरा. नाही उभा रे इकडे.
थोडा आ बस. खाल्ला खाल्ला बस. आ, आ, बस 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 बस. ऍक्टिंग केली बस झाली. आ, आ. आता खाल्ला ना आजीच्या हात नाही. चल आता आज हे आज. हा
बाबा या तुम्ही इकडे.
हा इकडे बघा शिवांश कोण आले मुकू आले. आ. आमच्या खाते बरं बरं.
दादाला माकड, माझ्या माकडाला माकड, माझं माकड, माझं माकड, माझं माकड, माझं माकड.
हे फॅन घुमालो ना.
सो रेयांशने डेझर्टमध्ये काय आणलं माहीत नाही. सो रेयांश टेस्ट करेल आणि सांगेल आपल्याला की काय आहे आणि कशी आहे टेस्ट.
कसं आहे?
चांगलं.
वाव आहे.
काय आहे?
नाव काय त्याचं?
Cheese cake.
Wow.
तुला बरं तुला बरं छान आहे.
यमी सांग.
छान आहे.
नाही कट. चीज केक, चीज केक कसं आहे? चीज केक रेडी झालेला आहे रेयांश खाण्यासाठी, फुल ताव मारण्यासाठी. आणि हा व्हेज. हां हां सर. सो माझा मेनू आलेला आहे आणि हे आहे
पनीर. पनीर.
पनीर आहे हे.
पनीर.
ओके, काय नाव आहे याचं?
पनीर आहे, पनीर.
पनीर आहे.
पनीर.
आणि हे पायनॅपल ग्रिल करून आले.
पायनॅपल.
त्याच्यानंतर हे काय?
मशरूम.
मोसंबी.
Mushroom.
Mushroom, okay. <laughs> Mushroom मी ऐकलं मोसंबी. <laughs> Thank you.
सो व्हेजमध्ये आहे पायनॅपल, पनीर आणि मशरूम. ओके, आता मी हे टेस्ट करते कसं आहे.
Spicy potato signature dish है हमारा.
okay, सिग्नेचर डिश आहे ही.
इधर भी दे दो.
आणि हे आहे, हे काय आहे हो? दही आहे,
हाँ, दहीपुरी.
दही पुरी मागवलाय.
रेऊ तुला.
सो माझी डिश आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी आता खाणार आहे रो ग्रिल केलेला पायनॅपल. सो मी ही फर्स्ट टाइम टेस्ट करते. छान आहे, खूप भारी आहे, आवडली आहे डिश मला ही. आता हे पोटॅटोचं काहीतरी,
मिस्टिंग मशरूम कबाब.
हे पोटॅटोचं काहीतरी आहे, त्यांनी काहीतरी चांगली चांगली सिग्नेचर डिश म्हणून सांगितलेलं आहे ह्याला. हे पण छान आहे. थोडंसं असं रेड सॉस त्या लोकांनी त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे, पण याच्यात त्यांनी साल नाही काढली, बटाट्याची जी साल असते ना ते काढलं नाही आहे त्यांनी, त्यामुळे थोडं खायला इरिटेट होत आहे, पण ओव्हरऑल टेस्टला छान आहे. हम्म. हे काय माहित नाही मला, काहीतरी बोलून गेले ते. ह्याचं नाव काय?
मिस्टिंग मशरूम है.
मिश्रिंग मशरूम करून काहीतरी होतं, मशरूम आहे. हम्म.
व्हेज
आणि आज मी व्हेज आहे, कारण की आज थर्सडे आहे, त्यामुळे मी व्हेज. हां हां बंद बोल, thank you. So मी आज व्हेज खाणार आहे, कारण की आज गुरुवार आहे, थर्सडे आहे. पण बाकीच्यांनी म्हणजे बाकीच्या म्हणजे मयूरच बघा फुल ताव मारतोय तंदूरवर, आणि बार्बिक्यू असल्यामुळे फुल ग्रिल वगैरे करून त्यांना असं भारी सर्व केलेलं आहे. ओके, सो आता मी पनीर ट्राय करते, पनीरची टेस्ट कशी आहे. पनीर ओके आहे, पण सॉफ्ट आहे पनीर, फ्रेश पनीर आहे. पण हे जे हे मशरूम त्या लोकांनी जे दिलं आहे ते खूप जास्ती भारी आहे आणि खूप असं सॉफ्ट आहे, टेस्टी आहे, यम्मी आहे.
इधर नहीं तुला दिला तो चिकन.
नाही, त्याला सांगितलं मी व्हेज आहे. हे तुम्ही ट्राय केलं? हो, म्हणजे व्हेजमध्ये पण एवढे भारी भारी स्टार्टर्स असतात, मला माहिती आजच पडलंय. सो आता मी फूड ब्लॉग चालू करणार आहे, म्हणजे मी जाणार आहे बाहेर हळूहळू, तुम्हाला हळूहळू जाणीव होणार आहे आणि माहिती पडणार आहे की व्हेजमध्ये पण खूप छान छान स्टार्टर्स असतात. सो हे चिकन मोमोज आलेले आहेत, भारी आहेत. आणि ह्याचं फुल तंदूर वगैरे केलेलं आहे. रेयांचं फुल
देतो.
ताव मारणं चालू आहे. ओव्हरऑल सगळे तिकडे जेवायला बसलेले आहेत, मस्त त्यांचं असं जेवण चालू आहे.
हे बघ, हे असं पकडायचं आणि हे खाली करायचं.
मुक्ता हे घे, मोठी हे बघ, अरे चिकन आहे, चिकन लॉलीपॉप आहे,
करतो हे पकड, हे पकड, या हाताने पकड. असं इथे ना
तुला नाही खायचंय? सो सो आता आलेले आहेत लॉलीपॉप. कदाचित मुक्ता लॉलीपॉप खाईल. एक छोटासा पीस घेऊन बघा ना मुक्तासाठी. मुक्ता ते बघ लॉलीपॉप आले.
वाव,
वाव, त्या दिवशी कसे खाल्ले सोनू तू? हा ना, बघा ना टेस्ट कशी आहे. चांगले. बर्थडे बॉय आलेला आहे आणि हाय करतोय. हाय बर्थडे बॉय. बर्थडे बॉयच्या मांजर झाली आहे. हे शेवपुरी आणि पाणीपुरी. सो मी पाणीपुरी एकच ट्राय करणार आहे. पाणीपुरी भारी आहे हो.
तुला सांगायचं ना पनीर सांगा.
काय पनीर नको आता मला, मेन कोर्स
पिझ्झा.
एक स्लाइस. पाणीपुरी खूप छान आहे. मी दोन पटकन खाऊन घेतले. ट्रस्ट, तुम्ही नक्की ह्या हॉटेलला या. कारवॅा मेनू म्हणून आहे, खूप भारी आहे. म्हणजे मी नॉनव्हेज तरी ट्राय नाही केलं, व्हेज ट्राय केलं, पण नॉनव्हेजचे रिव्ह्यू मला मयूरकडून कळत आहेत की कसं आहे करू नॉनव्हेज, तर त्याच्याकडून पण मला तेच रिव्ह्यू आले. खूप छान आहे, खूप भारी आहे. ऑफकोर्स जर मेन्यू व्हेज इतकं भारी आहे तर नॉनव्हेज पण भारीच असणार आहे.
सो मी आता ट्राय करणार आहे. हे काय? नको, पायनॅपल नको मला. ओके, आता पनीरचा दुसरा वाला आयटम आला. त्याच्या आधी हे ना काहीतरी आलंय. काय बुंदी आहे की चणा आहे? म्हणजे हे आठवलं, बुंदी आहे.
इधर भी देखो, यहाँ पे भी.
हम्म हे मके आहेत, हे कॉर्न आहेत. मला बुंदी वाटली ती. अरे ते दुसरा वाला चमचा नाही आहे का इथं? साधा वाला असतो तो नाही आहे काय? हा बघा, हे कॉर्न आहेत आणि हे ना इतके क्रिस्पी आहेत ना, म्हणजे लुकला असे प्रॉपर ते चणेच वाटतात, पण चणे नाही आहेत, ते बुंदी आहे. सो हे पनीरचा दुसरा आयटम आलाय, तो मी ट्राय करते.
देऊ तुला?
भारी.
इधर दे दो एक पीस.
दिला इथे. बापरे बापरे, तुमचं प्लेट बघा रंगली आहे. कोण लागणार आहे आता काहीच दिवसांनी. कसं आहे सगळं जेवण? Veg, non veg, sorry non veg आवडलं तुम्हाला?
हो.
हो, इथे चालू आहे ह्या लोकांचा मस्त खेळ, गेम खेळतात. रेवू दादा सायकल चालवतोय आणि हे दोन पॅसेंजर बसले.
मुक्ता आणि शिवान.
मुक्ता आणि शिवान, कुठे चाललायस?
आम दुबई.
दुबईला चालला? अरे बाप रे, आम्ही रिक्षा घेऊन दुबईला चाललाय का उपळाईला चाललायस? उपळाईला चाललाय ना?
नाही.
दुबईला चाललाय?
आ
हो, एक पॅसेंजर उतरला पण शिवांश. फक्त मुक्तालाच यायचंय दुबईला.
बाय बाय करा, बाय. आम्ही चाललो, बाय बाय, टाटा.
मी काहीतरी इच्छित दाखवणार आहे तुम्हाला.
सुपर सुपर, मी हीच घेणार व्हिडिओ. ही भारी आली रे तुला, एकदम भारी. वाव, ह्याला काय म्हणतात?
बनाना.
Banana shape.
हा, बनाना शी.
So main course मी आणलेला आहे आणि त्याच्यात आहे रोटी, पनीरची भाजी, ही पण पनीरची भाजी आहे, हा पापड आहे, noodles, fried rice, veg pulao आहे आणि ह्या पण कसल्या तरी भाज्या आहेत, अं, माहित नाही कसल्या आहेत.
मला पण पाहिजे.
ही कढी दिली आहे अं, ह्या पुलाव सोबत, ही पण भाजी आहे आणि बाकी ओव्हरऑल हे असं आहे मेन कोर्समध्ये. अं, ह्यांनी मागवलं पूर्ण मटन, चिकन, क्रॅब. ओ क्रॅब दाखवा कसा. दाखवा.
बापरे, तुम्ही बघू शकता कसली भारी क्रॅब आहे. कसं आहे फूड? जबरदस्त. तुम्ही त्याचे एक्सप्रेशनच बघून समजू शकता की जेवण कसलं भारी आहे ते.
भारी.
<laughs> ठीक आहे. आणि रेयांश खातोय पास्ता. रेयांश कसं आहे?
चांगला.
आणि काय नाव आहे या पास्त्याचं?
White
Cheese pasta.
Cheese pasta. त्यातलं ते असं ज्यूस येतोय का? पहिला बिलकुल लग्नाआधी बिलकुल खेकडा खायचा नाही, त्यांना जमायचंच नाही. मी लावली आहे त्यांना सवय. ओके, आता आपण फूड स्टार्ट करूया. आणि मी स्टार्ट करते पहिलं माझा फेवरेट फ्राईड राईस, कारण की फ्राईड राईस बेस्ट असेल तर सगळं फूड बेस्ट असतं असं मला माहीत वाटतं. जिथे फ्राईड राईस जिथे fried rice Schezwan fried rice ज्या हॉटेलमध्ये जमतो ते हॉटेल भारी माझ्यासाठी तरी. सो मी फ्राईड राईस पहिले टेस्ट करते.
नको बस, माझ्या येतो कधी.
छान आहे. नूडल्स पण भारी आहेत. नूडल्स,
हा नाही नाही
कढी आणि त्यांचा जो राईस होता पुलाव राईस, त्याच्यासोबत त्या लोकांनी कढी ठेवलेली. सो मी ते टेस्ट करते की ते टेस्ट कशी लागते ती कढी आणि व्हेज पुलाव. भारी आहे कढी पण. सो ओव्हरऑल सगळं फूड भारी आहे. मी पहिला राईस वगैरे सुरू केला, आता मी रोटी स्टार्ट करते. रोटी पनीर भाजी, पनीरच्या भाजीसोबत रोटी कशी आहे ते करून.
बोला का अजून पाहिजे होतं.
ओके,
हा खेकडा घ्या ना.
पनीरच्या दोन्ही भाज्या सुंदर आहेत. सो मी आता ही ग्रीनवाली ट्राय करते. परफेक्ट आहे. ओव्हरऑल सगळं फूड छान आहे. ऑफकोर्स व्हेज छान आहे तर नॉनव्हेज किती भारी असेल. आणि मला नाही खाता येते आज नॉनव्हेज. आणि संडेला मुक्ताचा बर्थडे आहे आणि त्या दिवशी सद्गुरू पौर्णिमा, गुरुपौर्णिमा आहे. तो दिवसही माझा असाच जाणार आहे, तेव्हाही मी व्हेजच खाणार आहे. पण ठीक आहे, नो रिग्रेट, कारण की मी हे रिच्युअल्स आधीपासून फॉलो करते, सो मी ते कंटिन्यू ठेवणार आहे. सो व्हेज फूड इथलं बेस्ट आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझ्याकडून तरी थम्सअप आहे सगळ्या डिशला.
अरे बोल, अरे वेळ लागेल रे मला.
बापा अरे बापरे, कुकू कसं आहे? कसं आहे?
छान आहे, छान आहे.
कसं आहे कुकू?
तू खा, तू खा.
आईस्क्रीम कसं असतं? आईस्क्रीम आईस्क्रीम कसं असतं?
खा.
यम्मी. कसं असतं? आणि हा हलवा आहे वाटतं, मूग दाल हलवा आहे. आणि हे असं काय काय आहे इथे, चीज केक, रबडी, त्याच्यानंतर हे आहे ऑरेंज पेरणी, अच्छा जलेबी. अच्छा, हे बनवणार आता गरमागरम. सो आता मयूर बघतोय काहीतरी, त्याला आवडलंय बासुंदी. हे असेल बासुंदी I think.
ये
ये बासुंदी आहे ना ये? हो, अच्छा, बाऊल आणि हे का?
बाउल.
बस कर. <laughs> ओके, सो पहिली टेस्ट मी करणार आहे, कारण की तुम्ही नॉनव्हेज खाल्ला. सो बासुंदी पहिली टेस्ट मी करते, कारण की मयूरने नॉनव्हेज खाल्ले म्हणून मी एक ते एक स्पून बासुंदी ट्राय करते.
तो जलेबी बनवते मग जा लवकर.
तो आता इथे गरमागरम जलेबी बनणार आहे. जसं जेवणाचं ताट भरतात, पूर्ण प्लेट भरते, तसंच मयूरने स्वीटची प्लेट पण भरली आहे. तर त्याने विचार केलेलाच, आज मी पूर्ण हात साफ करणार आहे. राहिलंय? <laughs>
वही पीजिए, वो पीजिए, थोड़ा ही होगा और कम कर पहले का हे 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 जलेबी चीज केक.
हे काय माहिती, चीज केक भारी आहे,
हम्म.
सगळं भारी आहे. बासुंदी तर आहा, खूप भारी आहे, तुम्ही बघू शकता. <laughs> हा काय आहे?
पायनॅपल घे.
डेझर्ट पण सगळे भारी आहे. काही कशालाच नावं ठेवण्यासारखी जागा नाही आहे कुठेच. सो हे हॉटेल आहे कारवा मेनू, लुईसवाडी, ठाणा वेस्टला. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा, कारण की इथलं फूड खूप डिलिशियस आहे आणि खूप छान टेस्टी आहे. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मग तिला पार्सल देऊ घरी.
Hashtag vlog vibes.